नमस्कार, मी Krishna Kuduk, G and K realty private लिमिटेडच्या माध्यमातून आपल्या समोर आहे. नेहमी आपण रिअल इस्टेट संदर्भामध्ये वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो, तसाच आज देखील एक छानसा व्हिडिओ आणि छानशा टॉपिकसह आपल्यासमोर आहे. तर आजचा टॉपिक म्हणजे कोणतीही प्रॉपर्टी घेत असताना त्या प्रॉपर्टीचं लोकेशन कसं चूज करावं किंवा लोकेशन कसं निवडावं या संदर्भामध्ये हा व्हिडिओ बनवणार आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच आपल्याला आवडला तर तुम्ही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. तर चला पाहू की एखादी प्रॉपर्टी घेत असताना लोकेशन कसं चूज करावं किंवा लोकेशन कसं निवडावं. बऱ्याच वेळा आमच्या कन्सल्टन्सीमध्ये बरेच लोक येतात तर ते ते कन्फ्यूज असतात की नेमकं काय करावं, इथे घ्यावं की तिथे घ्यावं. बऱ्याच वेळा कन्फ्युजन असतं. तर हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी आपल्याला क्लॅरिटी येणं गरजेचं असतं. क्लॅरिटीसाठी G and K realty देखील एक चांगलं काम करते आहे, ज्याच्यामध्ये जर का आपण एखादी प्रॉपर्टी घेणार असाल, कमर्शियल, रेसिडेन्शियल, इंडस्ट्रीयल तसंच प्लॉट घेणार असाल तर त्या संदर्भामध्ये ते लोकेशन कसं चूज करावं या व्हिडिओमध्ये आपण सगळं डिटेल्समध्ये पाहणार आहोत. तर चला पाहू की लोकेशन कसं चूज करावं. पहिली गोष्ट म्हणजे की आपण ती प्रॉपर्टी का घेतोय याची क्लॅरिटी जर असेल तर आपल्याला चॉईस करण्यासाठी, लोकेशन चूज करण्यासाठी आपल्याला फायदा होईल. कारण का जर का आपण राहण्यासाठी ती प्रॉपर्टी घेणार असाल तर आपलं जे काही जॉब लोकेशन किंवा व्यवसायाचं लोकेशन असेल तर त्या ठिकाणी दळणवळणाची सुविधा, येणे जाणे हे सोयीस्कर आहे का ते आपल्याला पहिल्यांदा पाहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की आपलं बजेट. तर बऱ्याच वेळा आपण जर का पुण्याच्या ठिकाणी जर पाहिलं, पुणे पिंपरी चिंचवड या ठिकाणी, तर सेंटरमध्ये बरेचसे महाग प्रॉपर्टी आहेत. सेंटर पुणेमध्ये असेल किंवा सेंटर पिंपरी चिंचवडमध्ये देखील असेल तर प्रॉपर्टी महाग आहे. मग आपल्याला आपल्या बजेटप्रमाणे जर का आपण काही बजेट ठेवलं असेल तर त्या बजेटप्रमाणे आपण आपण सेंटरमध्ये देखील घेऊ शकतो, ॲज वेल ॲज आपण थोडंसं सिटीच्या आउटरला देखील घेऊ शकतो. म्हणजे जर का आपण जसं जसं बाहेर यावं, मोशी, चिखली, तळवडे, त्यानंतर पुनावळे असतील, रावेत असेल, या ठिकाणी देखील आपल्याला प्रॉपर्टी जी आहे थोडीशी स्वस्त आपल्याला त्या ठिकाणी मिळते असते. तर म्हणूनसाठी दुसरी गोष्ट जशी मी सांगितली तर त्या ठिकाणी आपल्याला बजेट देखील आपल्याला स्पेसिफाय करावं लागेल की आपल्याला किती बजेटमध्ये घेणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपण जर का रेसिडेन्शियल प्रॉपर्टी घेणार असाल तर त्या ठिकाणी आपल्याला जर फ्लॅट घेणार असाल एखाद्या सोसायटीमध्ये तर त्या ठिकाणी अम्युनिटीजचा देखील आपण विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. जसं की आपल्या घरामध्ये जर का छोटे छोटे काही मुलं असतील, छोटे छोटे काही मुलं असतील किंवा वृद्ध वयस्कर व्यक्ती असतील तर त्या संदर्भामध्ये आपल्याला त्या ठिकाणी गार्डन असावं, क्लब हाऊस असावा, त्यानंतर स्विमिंग पूल असावे, अशा ज्या काही सुख सुविधा आहेत तर तसं तर आपल्याला ते बिल्डर किंवा ती प्रॉप प्रोजेक्ट आपल्याला तो चॉईस करावा लागेल. जशा ह्या तीन गोष्टी आपण पाहिल्या, तशीच चौथी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा आहेत का, जसं की बेसिक सुविधा, त्या ठिकाणावरून दळणवळणाचे साधनं म्हणजेच ट्रान्सपोर्टेशन बस स्टॉप जवळ आहे का, एअरपोर्ट जवळ जाणार, जर का आपण एअरपोर्टशी येणं जाणं असेल आपलं तर त्या ठिकाणी एअरपोर्टच्या सुविधा देखील आहेत का, तसंच ए टी एम असेल, मॉल असेल, भाजी मंडई असेल, स्कूल असेल, कॉलेजेस असतील, तर अशा सगळ्या सुविधा ज्या आहेत बेसिक नीड्स तर त्या ठिकाणी आहेत का ते देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर आपण या एक चार पाच गोष्टी पाहिल्या ज्याच्यामध्ये लोकेशन चूज करीत असताना आपण ते ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं अत्यंत गरजेचं असतं. यामध्ये जसं आधी बोलल्याप्रमाणे जर समजा आपण रेसिडेन्शियल राहण्यासाठी जर का प्रॉपर्टी घेत असाल तर त्याबद्दल आपण डिस्कशन केलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर का आपण इन्व्हेस्टमेंटच्या पर्पजने प्रॉपर्टी घेणार असाल तर त्या ठिकाणी देखील त्याचे पॅरामीटर्स वेगवेगळे असतात. जसं की आपण थोडंसं लांब किंवा दुसऱ्या ठिकाणी जरी घेतली तरी काही अडचण नसते. तर या व्हिडिओमध्ये आपण जे काय लोकेशन निवडण्यासंदर्भामध्ये डिस्कस केलं आहे तर हे जर का आपल्याला थोडं देखील आवडलं तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच रिअल इस्टेट संदर्भामधले वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देखील मेन्शन करू शकता की कोणत्या टॉपिकवर आपण व्हिडिओ घेऊन यावं. तसंच मला वेगळे जर का रिअल इस्टेट संदर्भामध्ये काही आपले प्रश्न असतील तर तुम्ही मला डी एम देखील करू शकता माझ्या Facebook पेज, इंस्टाग्राम पेजवर, त्याचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करील. धन्यवाद.